अकोट तालुक्यात सातपुड्याच्या पायथ्याशी असलेले बोर्डी, शिवपूर, राहणापूर, शिवपूर, कासोद, सुकळी, मोहाळा या गावात सतरा ऑगस्ट रात्री झालेल्या अतिमुसळधार ढगफुटी सदृश पावसामुळे गोग्या नाल्याला मोठा पूर आला होता. या पुरामुळे परिसरातील काही गावांचा बराच काळासाठी संपर्क तुटला होता. नाल्याला आलेल्या या पुरामुळे शेतातून काम करून घरी परत येत असताना नागापूर येथील शेतमजूर संदीप तुळशीराम अंबाडरे यांची बैलजोडीसह बंडी पुराच्या पाण्यात वाहून जात असताना धुरकरी व एक बैल सुखरूप बचावलाय, तर दुसरा बैल मृत्यू पावला आहे. याची गावात माहिती मिळताच उमरा जिल्हा परिषद सदस्य प्रकाश आतकड यांनी व गावातील लोकांनी धावून येऊन मदत केली आहे. त्यामुळे एका बैलाचे प्राण वाचले. संदीप अंबाडरे या शेतमजुराचा एक बैल पुराच्या पाण्यात वाहून गेल्याने त्यांचे पन्नास हजार रुपयांचे नुकसान झाले आहे. त्यामुळे शासनाने पंचनामा करून तात्काळ आर्थिक मदत द्यावी अशी मागणी करण्यात येत आहे. दरम्यान या ढगफुटी सदृश्य पावसामुळे परिसरातील शेतकऱ्यांच्या शेतपिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असून नद्या नाल्यांना आलेल्या पुरामुळे जनजीवन विस्कळीत झाले आहे. MCN news मराठीकरिता देवानंद खिरकर, अकोट तालुका प्रतिनिधी.